नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे बोटनेक मध्ये ड्रेस कटिंग करणार आहोत. तर त्याआधी आपल्याला बोटनेकची कटिंग करायची असल्यास आपल्याला आधी बंडनेक मध्ये कटिंग करावी लागते, नंतर त्याला कन्व्हर्ट बोटनेक मध्ये करावे लागते. आता यासाठी मी काय करते, आधी हे जे दुहेरी बंद किनार आहे ही अशी आपल्या समोर ठेवायची आणि हे एक आणि हे खुली बाजू आहे ती समोरच्या बाजूने ठेवायची. कधी पण आपल्याला ड्रेसची घडी जी आहे ती अशा रीतीने करायची असते आणि यावरती पूर्ण इस्त्री करायची, कारण आपण जर अशा रीतीने इस्त्री केली तर आपल्या ड्रेसची फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित येते. तर आता काय करायचे इथून, आता बघा आपण इथे जे जास्त माप असेल, आता हे कसे आपल्या ड्रेसची माप आहे, अपर चेस्ट 31 आहे, मेन चेस्ट 32 आहे, टक्स पॉइंट 9 आहे, कमर लांबी 13.5 आणि कमर राऊंड आहे 27. आता आपल्याला याच्यात कोणकोणत्या मापामध्ये आपल्याला लुझिंग टाकायचे असते हे आधी आपल्याला तयार करायचे असते. अप्पर चेस्ट मध्ये आपण किती इंच लुझिंग टाकले, 3 इंच, मेन चेस्ट मध्ये 2 इंच आणि कमर राऊंड मध्ये 3 इंच आणि कट राऊंड मध्ये 2 इंच. आपण यामध्ये पूर्ण लुझिंग टाकून आणि त्याचा चौथा भाग तयार केला. आणि इथे जे आहे आर्महोलची लांबी, आता आर्महोलची लांबी सुद्धा आपण इथे काढून तयार केलेली आहे आणि राऊंड सुद्धा आपण हे पूर्ण टोटल माप इथे तयार केले आहे. आता बघा इथे आपण ही येथे एक अशी ड्राफ्टिंग काढायची आहे, म्हणजे अशा रीतीने आपण हे केलं. आधी काय करायचे, लांबी टाकायची, नंतर कट लांबी टाकायची, नंतर कमर लांबी टाकायची आणि नंतर आर्महोलची लांबी. आता हे माप आपण इथे ड्राफ्टिंग तर केली, ही ड्राफ्टिंग आपण यावरती कशी काढायची, कारण आता तुमचा कसा सुरुवातीचा दिवस आहे, म्हणजे हे कसे आपल्याला शिकणे जरुरी आहे, कशा रीतीने मार्किंग करायचे, काय करायचे. आता इकडे बघा ही लाईन आहे. आता याला आधी काय करायचे, हा जर आपला कपडा कमी जास्त असेल एक लाईन अशी ओढून घ्यायची आणि इथे 1 इंच आपण फोल्ड मारतो त्यासाठी जागा सोडायची आहे. फोल्ड मारण्यासाठी किती, 1 इंच केले. नंतर इथून काय करायचे, आता आपण इथे बघा हा समजा आपला पुन्हा हा कापड आहे आणि मधामध्ये आपण 1 इंच खाली सोडले आणि वरती अर्धा इंच सोडले.
आता याची लांबी जी आहे, याची लांबी आहे, याची मेन लांबी जी आहे ते आहे 38. अस्तर आहे, अस्तर आपल्याला 2 इंच कमी घ्यायचे म्हणजे 36. तर हे 36 मी पूर्ण असे ठेवते टेपला, असे ठेवले. नंतर इथे हा मेजर टेप इथे संपला, इथे एक निशाण केले. नंतर काय टाकायचे, कट लांबी. पहिला आधी आपण लांबी टाकली 36 टाकली, इथे आपण लिहून घ्यायचे लांबी 36 आहे, पेन आहे पेन, हा बघा इथे आपण लांबी टाकली 36. नंतर आपली कट लांबी, कट लांबी किती आहे 20 आहे. तर आपण आता 20 चे माप घेऊया. आता हे टेपला मी असेच ठेवते हा, इथे 20 वरती एक निशाण करते आणि नंतर काय आहे कमर लांबी, ही कमर लांबी आहे. आता कमर लांबी किती आहे 13.5 म्हणजे 13.50. नंतर मी कमर लांबी केली 13.50 टाकले माप. आता नंतर आता आर्महोल लांबी हे आपल्याला नंतर टाकायची आहे. आता आधी आपण हे लांबी टाकली, कट लांबी टाकली आणि कमर लांबी टाकली. आता हेच व्हिडिओ बघून तुम्हाला पूर्ण अशी प्रॅक्टिस करायची आहे. आणि इथे आता हा टेप संपला, त्याच्या अर्धा इंच वर अशी एक सरळ लाईन करायची आहे, इथे सरळ लाईन. आता ही आपली क्रॉस मध्ये गेली आहे, तर आपल्याला ह्या स्केलचा जर आपण आता काय करायचे, इथून ही जी आहे 13.5, इथे 13.5 ही लाईन आहे. आता ह्या स्केलला असे ठेवायचे आहे हा, ह्या स्केलला असे ठेवून इथून एक लाईन ओढायची. आणि इथे ह्या स्केलला असे सरळ ठेवायचे आहे आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे. आणि इथे आपण याला पण आपण अशी ठेवून अशी सरळ लाईन करायची आहे. कारण अशी जर आपण ह्या स्केलचा जर वापर व्यवस्थित नाही केला तर आपली लाईन अशी क्रॉस मध्ये येते, जशी माझी इथे झाली होती तशी. आता इथे आपण ह्या पूर्ण लाईन मार्किंग केल्या. आता इथून काय करायचे, आर्महोलच्या लांबीचे माप टाकायचे. आता आर्महोलची लांबी टाकण्यासाठी त्या आधी काय करायचे, शोल्डर. आता समोरील शोल्डरचा वापर करायचा. आता समोरील शोल्डर किती आहे 13. आता हे आपण पूर्ण बॉडी माप घेतले, हे पूर्ण असे म्हणजे पूर्ण माप आहे. आपण ही घडी कशी टाकलेली आहे, हा दोन, हे आपला मागचा भाग झाला आणि समोरचा भाग झाला. आणि समोरच्या भागाचे कसे आपले हे 2 पार्ट आहे, मागच्या भागाचे 2 पार्ट आहे. म्हणजे आपल्या शोल्डरला जे आहे 13 आहे, 13च्या अर्धे 6.5 येईल, म्हणजे 6.50. आता हे रेडी माप आहे 6.50, 6.50 इथे येईल, समजलं. आणि अर्धा इंच शिलाईची जागा.
म्हणजे आपले ते अर्धा इंच आपण शिलाईची जागा सोडली तेव्हाच आपले रेडी शोल्डर जे आहे 13 इंच बनेल. आणि इथून ह्या टेपला असे ठेवायचे, ठेवलं. आणि इथे बघा हे पण सरळ ठेवायचे आणि इथून सरळ लाईन करायची. आता इथे ह्या लाईन वरती 0.75 असे एक निशाण करायचे. हे आपले डाऊन मार्किंग आहे 0.75. आणि नंतर इथून आर्म होलची लांबी काढायची आहे. ती लांबी आपण इथे तयार केलेली आहे. अपर चेस्ट ज्याचा आपण इथे चौथा भाग केला ते माप घेतले 34 आहे, त्याचा आपण सहावा भाग केला 5.66 आले आणि प्लस अर्ध त्याच्यामध्ये 0.75 केले 6.41, म्हणजे आपले 6.41 हे माप आहे. म्हणजे 6.50 हे आले, 6.5 ला 1 पॉईंट कमी इथून घ्यायचे 6.41, 6.50 ला 1 पॉईंट कमी, समजलं. आणि ह्या स्केलने असे ही लाईन काढायची अशी, समजलं ना एवढा? नाही समजलं की नाही समजलं? इथे कोणता भाग घेतला आपण?
सहावा भाग.
सहावा भाग आणि प्लस किती केला?
0.5.
हा 0.75. इथे
0.50.
हा इथे 0.75, कारण हे आपल्याला माहिती असणे जरुरी आहे. आणि इथून सहावा भाग घेतला आहे ना, सहावा भाग घेतला आपण. आणि इथे कोणता भाग टाकायचा? अपर चेस्ट.
अपर चेस्ट.
तर कोणता भाग टाकायचा आहे?
चौथा भाग.
चौथा भाग टाकायचा. कशाचा? अपर चेस्टचा. आता अपर चेस्ट आहे 31, लुझिंग किती टाकले आपण त्यामध्ये? 3 इंच लुझिंग टाकले, 34 आहे. आता 34चा चौथा भाग किती? 8.50. आता 8.50 8.5 आहे है ना, एवढे येईल. 8.50 वरती निशाण करायचे आहे एवढे. आणि इथे शिलाई मार्जिन सोडायचे 1.50. आता हे तुम्ही 1 इंच सोडू शकता, अर्धा इंच सोडू शकता, 1.25 सोडू शकता, किती पण असं आपण सोडू शकतो. आता इथे ही झाली अप्पर चेस्ट. ही कोणती लाईन आहे? हा कमर आहे, म्हणजे हे कमरची झाली समजा आपली. आणि ही कट. आता ह्या लाईन वरती कमरचे माप टाकायचे. 27 आहे, 3 इंच लुझिंग टाकले म्हणजे 30, 30चा चौथा भाग येईल 9.5, सॉरी 7.5, 7.50. आता 7.50 आपल्याला असे मार्किंग करायचे इथे आणि प्लस 1.5 इंच. आणि ही कट राऊंडची लाईन. आता कट राऊंड 36 आहे, 2 इंच लुझिंग आहे 38, 38चा चौथा भाग 9.50 आहे. आणि 1 इंच आपण कट करतो म्हणजे फोल्ड मारतो कटला, त्यासाठी 1 इंच समजा जागा. आणि इथे सुद्धा तेच माप घ्यायचे 9.5 आणि 1 इंच हे. आता इथे काय करायचे, ही लाईन आहे सरळ, ह्या लाईनला सरळ जोडायची अशी, आणि नंतर ह्या स्केलला ही गोलाई करायची अशी, आणि इथे ही गोलाई करायची. एवढं समजलं की नाही समजलं? कुठे नाही समजलं सांगून विचारा. इथे कोणता माप टाकला? कमर. इथे कटचा कोणता भाग टाकला? चौथा भाग. आता इथे कमरचं किती आहे? 30 आहे, है ना? 30चा चौथा भाग टाकला. इथे कट आहे 36, 2 इंच लुझिंग टाकला, नंतर 38चा आपण चौथा भाग दिला. आणि इथे अपर चेस्ट आहे 34, 34चा चौथा भाग टाकला. समजलं? आता इथे आपण अपर चेस्ट माप टाकले, मेन चेस्ट बाकी आहे. आता ही पण लाईन आपण इथे मार्किंग केलेली नाहीये, तर ही आता इथे मार्किंग करायची आहे. ती कशी करायची आहे? इथे आता बघा, इथे आता ही गळ्याची रुंदी काढायची आहे. गळ्याची रुंदी काढण्यासाठी आपल्याला अपर चेस्ट बॉडी माप घ्यायचे 31, किती आहे 31, त्याचा आपल्याला 12वा भाग करायचा. 12 केले 2.58 आले. आता 2.58 म्हणजे हे 2.50 आणि हा 1 पॉइंट, हे आपली गळ्याची रुंदी येईल इथे एवढे, ही आपली गळ्याची रुंदी झाली. आणि इथून अशी सरळ लाईन ओढायची आहे गळ्याची रुंदी. आता आपण इथे गळ्याची रुंदी काढली. आता हे शोल्डरचे आपल्याला मार्किंग करायचे इथे अशी असे इथे करायचे. आता इथून कटिंग होईल, शिलाई अर्धा इंच खाली येईल, अशी खाली येईल अशी. आता इथून कटिंग झाली तर शिलाई इथे येईल. आता ह्या शिलाईच्या लाईन पासून टक्स पॉइंट घ्यायचा. आता टक्स पॉइंटचे माप किती आहे? 9 इंच. आता 9 आपल्याला इथून घ्यायचे शिलाई पासून. हा, हे कटिंग वाले माप आहे, ह्या शोल्डरचे माप आहे. आणि इथून 9 इंचावरती ही लाईन करायची. आणि इथून आपण 9 इंच माप टाकले आणि याची गॅप काढायची आहे, टकची गॅप. ती कशाने? मेन चेस्ट 32 आहे, म्हणजे 32चा दहावा भाग 3.20, म्हणजे इथे 3.20 येईल, इथे 9 इंच येईल, म्हणजे ह्या प्लस हे प्लसचे चिन्ह तयार होईल. आता इथून आता टक्स पॉइंट आला, ह्या टक्स पॉइंटच्या लाईन पासून सरळ लाईन करायची आहे इथून अशी. आता ही झाली आपली मेन चेस्टची लाईन. आता मेन चेस्ट किती आहे? 32, 2 इंच लुझिंग टाकले म्हणजे 34, 34 भागीला 4 केले 8.50 आले आणि प्लस 1.50 शिलाई मार्जिन. आता काय करायचे इथे, हे झाले अपर चेस्ट, मेन चेस्ट आणि हे कमर. आता आपण इथे डायरेक्ट अशी ही गोलाई नाही करायची, ही गोलाई करायची आधी, नंतर खालून गोलाई करायची अशी.
सीधी भी करून चालते.
सीधी नाही करायची, सीधी जर केली आपण, सरळ जर केली तर हे आता इथं आतमध्ये येऊन राहिलं मार्किंग, म्हणजे ह्या चेस्ट मध्ये आपल्याला टाईट होण्याची शक्यता असते. आता इथून हे मार्किंग करायचे, इथून ही गोलाई आपल्याला करायची, इथून गोलाई बस, समजलं बघा. आता इथून ह्या शोल्डरच्या लाईन पासून 1.25 आतमध्ये एवढे ह्या स्केलने ही समोरची गोलाई करायची अशी, आणि ह्या मागचा भाग आहे आणि इथे ही गोलाई करायची आहे. आता काय करायचे, स्केलने ह्या असा हे स्केलला असे फिरवायचे आणि ही गोलाई करायची अशी, म्हणजे जसा आकार ते ऍडजस्ट होईल तशी गोलाई द्यायची. आता ही समोरची झाली आणि ही मागची झाली, किंवा आपण हा गळ्याचा लहान आकार इथे देऊ शकतो. झालं. आता हा राऊंड जो आपण केला हा राऊंड मोजून घ्यायचा. आता हा राऊंड आपण इथे 7.5 आला पाहिजे, कशाला, 34चा, म्हणजे ज्याचा आपण इथे चौथा भाग केला आहे तो राऊंड पाहायचा असतो. आता 34 आपण कशावरून बघितले, ह्या चार्ट वरून. 34चा राऊंड 7.5 आहे, म्हणजे ही पूर्ण गोलाई जी आहे ती 7.50 असायला पाहिजे. तर इथून मोजायचे अशी 7.50 बघा, आणि बरोबर एक बरोबर आलेले आहे. अशा रीतीने आपल्याला पूर्ण बॉन्डनेकची मार्किंग करायची आणि त्याची कटिंग सुद्धा करायची आहे. आता बघा इथे आपण इथेही खाली याची रेषा आकृती काढली. आता इथे आपल्याला ही पूर्ण जशी आकृती आहे तशी मी तुम्हाला इथे सांगते, म्हणजे अशीच तुम्ही दुसऱ्यांदा सुद्धा म्हणजे अशी प्रत्येकाने काढायची, तेव्हाच आपल्याला काय हा ना सांगतो ना
गळ्या कापून टाका. चालू गेला असा गळ्या
कसा बोटनेकचा करायचा ना, तिला बोटनेक करायचा आहे.
डिझाईन होती. हा, डिझाईन.
काय नाही म्हणजे कसा गळा टाकायचा, असा टाकायचा आहे ना, म्हणजे हा ब्रॉडनेस झाला.
पान पान
मग ब्रॉडनेस मध्ये टाकू,
म्हणजे बोटनेक घ्यायचंय का एकदम खालती घ्यायचंय?
ब्रॉडनेस झाला, बोटनेक नाही आहे हा, नाही बोटनेक असा गळ्यापर्यंत येतो, 3 3.5 पर्यंत.
खालती नाही घ्यायचं गळ्याला. या कसा कसा वरती आहे थोडा खालती घ्यायचा.
हा तर मग हा असं पाहिजे गळा, मग हा ब्रॉडनेस झाला, मग असा कटिंग करू. ओके चालेल.
तुला ओढणी घेणी असेल तर मग खालती घेऊ शकता. ओढणी नाही घ्यायची, बोटनेटच घेऊ.
काही नाही, तशा आकाराचा पाहिजे पण थोडा छोटा पाहिजे. काही नाही, मग आकृती आपण नंतर एक दिवस स्पेशल व्हिडिओ बनवू त्याचा, मग ते आकृती कशी काढायची ते सांगेल. तर आता काय करायचे, इथून याला मी आधी कटिंग कर, झालं का ते मग करा ते.
नाही, एकच केलं.
हा त्याची उचल तिथून, ते गरम आहे ना इस्त्री. आता बघा इथून असे कटिंग करायचे आणि इथे वरच्या बाजूला आणि इथून आणि अर्धा इंच असे जास्त कटिंग करायचे आहे. एक मिनिट, हात उलटा पडतोय. हा पूर्ण आपल्याला कापड काढून घ्यायचा आहे.
पैसे का करते?
हे मोठा कर मोठा.
लिंकवर क्लिक करा.
हा झालं. आता काय करायचं आहे आता इथे माझं आहे कैची.
बरं, मागे चालू करा.
अशी थोडा
खाली करून टाका.
खाली करू. ओके.
बस बस.
आता इथे हा समोरचा राऊंड कटिंग करा. नाही त्याआधी
मिशन करून घेते.
निशाण करायची बाकी आहे ना.
काय म्हणतात ते?
हा आता हे पूर्ण निशाण करायचे आहे, म्हणजे हे पूर्ण निशाण मागं पुढे आलं जातं ना, त्यासाठी निशाण करायचे आहे. आणि हे निशाण करायचे आहे आणि हेच निशाण तुम्ही मागच्या बाजूने करून घ्या. असे मी खाली एका साईडने करते अशी, हा गळा टाकते.
गला.
हे आधी निशाण करायचे आहे टक्स पॉइंट आणि याला सुद्धा निशाण. हे तू करून घ्यायची ना, ते तर आहे. आता याचा मागे घ्यायचं आहे, ह्या साह्याने मार्किंग करायचे आहे.
मग पुढे
पुढे नको टक्स नाही.
पुढे नाही टाकत.
आता हा ना मार्किंग केलं आपण. आता इथे आणि ही कमरची लाईन ही घ्यायची आणि ही अशी, कारण आपण हे टक्स जर घेतले तर आपल्या ड्रेसची फिटिंग जी आहे एकदम परफेक्ट येते. आणि हेच निशाण खालच्या बाजूने करून घ्यायचे आहे. झालं. आता इथे आधी आपण गळा कटिंग करू. ओके, थांबा, झालंच आता.
बरोबर ते
नाही नाही, बरोबर आहे. हा, दुसरी. आता बघा इथे आपल्याला तो गळा कोणता ब्रॉडनेस आला गळा केला, बोटनेकचा चेंज करायचा, ब्रॉडनेस करायचा आहे. तर मी इथे काय करते, अर्धा इंच शोल्डर असे मायनस करते, कारण गळा कसा तो डीप आहे, म्हणजे जास्त आपण जर बोटनेक केला असता ते शोल्डर मायनस नसते केले, कारण आपला गळा जसा वर जातो तसे शोल्डर वाढते आणि जसा खाली येतो तसेच आपला शोल्डर कमी होत जाते. आता इथे अर्धा इंच आणि 2.50 रेडी शोल्डर एवढे आणि 0.25 शिलाई आणि इथून ही लाईन करायची अशी. समोरचा गळा दाखव मला, दाखव समोरचा गळा कसा करायचा, पण त्याआधी आपण मागचा गळा करून घेऊ तोपर्यंत. आता बघा एवढा दाखव, म्हणजे ह्या गळ्याचे मार्किंग करायचे है ना. तर इथे तो डीपनेक मध्ये आला असता, पण मागचा भाग कसा पॅक असल्यामुळे तो बननेक मध्ये पण येऊ शकतो, कारण तुम्हाला आहे ना तो बननेक मध्ये पण आला असता, पण बननेक मध्ये शोल्डर हे जास्त आले असते, कारण तुम्हाला शोल्डर पण जास्त नाही पाहिजे, म्हणून आपण इथे शोल्डर मायनस करून इथपर्यंत हे केले आहे. तर आकार हा घ्यायचा आहे. आता बघा वरच्या बाजूने किती इंचाचा गळा आहे इथे, 7 इंचाचा, मला 7 इंचाचा गळा घ्यायचा आहे अशी.